नमस्कार मित्रांनो, खरं तर पंढरपूर आणि जातीवंत म्हशीची पैदास पाहिजे असेल तर त्यामध्ये असणारा रेडा हा खूप महत्त्वाचा भाग आहे. हा समोर बघताय तो खूप जातीवंत आणि महाराष्ट्रात नाव असणाऱ्या मालकांचा रेडा, दामाजी सर्वोदय मालकांचा रेडा, सोलापूर बाळे येथील असणाऱ्या केगाव येथील दामाजी मालकांचा वाघ्या नावाचे अत्यंत हे समोर बघता इगवे पैलवांचा हा पालवा आहे. बघा, जातीवंत लाजणं बुजणं हे वाटतंय सौरभ इगवे यांचं भाऊ त्यांचा पालवा आहे. हे असणारे आपण त्यांच्या खंडामध्ये गेला असताना शूटिंग काढली होती. हा असणारा मला वाटतं साधारण हा लकडे यांचा म्हणजे गुलबर्गा या ठिकाणचा हा रेडा आहे. जातीवंत पैदास खरं तर लकडे यांचं गुलबर्गा भागात खूप रे रेड्यासाठी नाव प्रसिद्ध आणि रेड्या पण त्यांच्या खूप सुंदर आहेत. पण त्यासाठी असणारा हा जातीवंत पैदास करणारा, दोन्ही डोळ्यांना गारशा असणारा, शिंगाला कसा गोल अगदी चौकाला बघा आणि कोचेरी शिंगाचा असणारा हा जाती हा बघतोय पंढरपूर तालुक्यातील शंकरगाव येथील सुभाष मदने यांचा हा जातीवंत रेडा आहे. हे अतिशय दोन्ही डोळ्यांना गारसा असणारा, दिसायला एक नंबर आणि अतिशय कवळा, पण लाजणं बुजणं आणि बघणं ह्या तीन गोष्टी ज्या असतात पंढरपुरी म्हशीमधील वैशिष्ट्याच्या, त्या ह्या सगळ्या गोष्टी या रेड्यामध्ये बघायला मिळतात. खरं तर जातीवंत रेडे असल्यानंतरच जातीवंत पैदास होते हेही या जनावराकडून बघायला शिकतं. माणसं पहिल्यांदा पंढरपुरी म्हशीच्या गोठ्यावर गेल्यावर म्हणजे रेडा कसा आहे हे पहिल्यांदा बघितलं पाहिजे, कारण त्याच पद्धतीनं तेथील पैदास तशी तुम्हाला बघायला मिळते. रेड्याचं ह्या समोर बघताय ते बघणं असेल, बुजणं असेल, ह्या किती सुंदर गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. प-, तालुका पंढरपूर, अं, शंकरगाव असणाऱ्या पुळूज गावापासून जवळ असणारा सुभाषजी मदने यांचा हा जातीवंत रेडा. हा समोर बघताय तो असणारा लकडे यांचाच सुलतान नावाचा रेडा खूप प्रसिद्ध आहे हैदरा गुलबर्गा येथील. खरं तर या रेड्याचंही बघणं बघा, एखादी घरी जर पैदास चांगली करायचं असेल तर तशा पद्धतीनं तेवढ्या हे जर जनावरही तेवढ्या ताकदीचं पाहिजे, तेवढी पैदासही चांगल्या वळूकुंड भरून केली पाहिजे. हे असणाऱ्या राजू धुळगुंडे यांचा सोलापूर येथील खूप सुंदर आणि देखणा नाकाडा रेडा बघण्याची ऐट बघा, नाकाची दांडी बघा आणि सुंदर असा दिसायला तेवढाच रूपवान, म्हणजे एखादा जनावर बघितलं की मनामध्ये भरतं तशा पद्धतीनं मनामध्ये आकर्षित करणारं हे जनावर. आणि हा समोर बघताय तो असणारा अ, विजापूर येथील
आता जे आहेत ना घरात हो, सगळे ह्याच्या पोटचे बघा ते. हो, हा, ह्याच्या पोटचे सगळे ते.
ते घडवणेच आहे.
सांगोड्याला होते.
पंगडवलं ते. काय ते घोडेवाला माझं नाव.